माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरणाच्या इतिहासात पहिल्यांदाच धरण यंदा जून महिन्यातच पन्नास टक्क्याच्या पुढे भरले असून धरणात सध्या जवळपास एक्क्याण्णव टी एम सी पाणीसाठा जमा झालेला आहे. यावर्षी मान्सूनपूर्व पावसाने घातलेल्या धुमाकुळामुळे उजनी धरण वजा तेवीस टक्क्यातून अधिक पन्नास टक्के असा प्रवास केवळ तीस दिवसातच पूर्ण झाला. गेल्या वर्षी उजनी धरण तीन ऑक्टोबरलाच पन्नास टक्के भरले होते. यावर्षी मात्र सतरा जून रोजी पन्नास टक्केची पातळी धरणाने ओलांडली आहे. सध्या पुन्हा एकदा मान्सूनच्या आगमनानंतर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू झाल्याने धरणात चौदा हजार सहाशे बेचाळीस क्युसेक विसर्गाने पाणी जमा होत आहे. असाच पाऊस सुरू राहिल्यास पुढील पंधरा दिवसामध्ये उजनी शंभर टक्के भरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे राज्यात ठिकठिकाणी दमदार पाऊस कोसळला असून पाणी टंचाईचे संकट मिटले आहे. अशातच आता उजनीने पन्नास टक्केची पातळी धरणाने ओलांडली आहे. यामुळे यंदा उजनी धरणामुळे महापुराची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.